नमस्कार, Ghar ani ti मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बघतोय थंडीसाठी खास डिंकाच्या लाडूंची रेसिपी. हे लाडू आपण कुठल्याही प्रकारचा पाक न बनवता करणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे लाडू बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी 2 वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय. हे साधारण 150 ग्रॅम एवढं खोबरं आहे. आता हे आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान भाजून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरती भाजायचं, हाय फ्लेमवर भाजलं तर खोबरं लगेच करपतं. 2-3 मिनिटं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या लाडूंसाठी लागणाऱ्या साहित्याची यादी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही तिथून चेक करू शकता. अशा पद्धतीने हे खोबरं मी 2 ते 3 मिनिटं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय त्याचा रंग थोडासा बदललेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे खोबरं मी बाजूला काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये मी 1 वाटी खारीक पावडर घेतलेली आहे. ही पण साधारण 125 ग्रॅम एवढी खारीक पावडर आहे. ही खारीकची पावडर आपल्याला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानावर सहज उपलब्ध असते, किंवा मग तुम्हाला जर ही पावडर वापरायची नसेल तर मग आपल्याकडे ज्या अख्ख्या खारका असतात आपण त्या मिक्सरमधून दळून घेऊ शकतो किंवा मग गिरणीवरून दळून आणू शकतो, पण मिक्सरमध्ये दळायला ते खूप कठीण जातात. आता ही खारीक पावडर पण मी 2-3 मिनिटं भाजून घेतलेली आहे. अशा पद्धतीने हे भाजताना आपण थोडंसं तूप याच्यात टाकू शकतो, पण मी इथे तूप टाकलेलं नाहीये. आता ही खारीकची पूड पण मी बाजूला काढून घेते. त्यानंतर ह्याच कढईत मी 3 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. आता या तुपात आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तर हा डिंक पण मी 2 ते 3 टेबलस्पून एवढा घेतलेला आहे. हा डिंक आता ह्या तुपामध्ये मी छान तळून घेणार आहे. जोपर्यंत तो छान व्यवस्थित पांढरा शुभ्र होईल आणि छान फुलेल इथपर्यंत आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा असतो. त्याचा जो ब्राऊन कलर असतो हा डिंकाचा तो पूर्णपणे गेला पाहिजे आणि व्यवस्थित पांढरा शुभ्र डिंक तयार होईल इथपर्यंत हा तळून घ्यायचा. हे बघा, तुम्ही बघू शकतायत हा डिंक मी इथे छान तळून घेतलेला आहे आणि तो पण मी आता बाजूला काढून घेते.
आता ह्याच तुपामध्ये मी इथे अर्धी वाटी बदाम टाकून घेतलेले आहेत. ह्या लाडूंसाठी हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि त्याचप्रमाणे इथे मी काजू बदाम वापरलेले आहे, तुम्ही त्यासोबतच अक्रोड, अंजीर किंवा मग खजूर हे सुद्धा वापरू शकतात. बदाम तळून झालेले आहेत, त्याच्यातच मी आता काजू तळून घेते. तर हे काजूसुद्धा पाव वाटी मी इथे घेतलेले आहे. काजू आणि बदाम खूप जास्त वेळ लागत नाही तळायला, एक 2-3 मिनिटात तळून होतात. आता मी जे भाजून घेतलेलं खोबरं होतं ते अशा पद्धतीने मिक्सरमधून मी बारीक करून घेतलेलं आहे. आपल्याला हे सगळं साहित्य भाजायला 10 ते 15 मिनिटं पुरेसे होतात. अशा पद्धतीने मी हे सगळं खोबरं मिक्सरमधून बारीक असं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर जे काजू आणि बदाम तळून घेतले होते ते पण मी मिक्सरमधनं असे बारीक वाटून घेतलेले आहेत. थोडेसे जाडसर असे वाटलेले आहेत, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक करू शकतात किंवा अजून तुम्हाला थोडे जाड ठेवायचे असतील तर तसंही ठेवू शकतात. त्यासोबतच इथे मी डिंक पण मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे आणि जे खारीक पावडर होती ती तर आपली ऑलरेडी बारीक केलेलीच होती. आता याच्यात मी जायफळ किसून घेते. तर साधारण एक छोटा चमचा भरेल एवढा आपल्याला हे जायफळ इथे किसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी जायफळ किसून घेतलं आहे आणि सोबतच मी याच्यात वेलची पूड पण टाकून घेतली आहे अर्धा चमचा. कढईमध्ये जे तूप शिल्लक होतं मी त्याच्यातच अर्धी वाटी गूळ टाकून घेतलेला आहे आणि गॅसची फ्लेम मी इथे अगदी लो ठेवली आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हा गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे. याचा आपल्याला पाक बनवायचा नाही, हा गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे. या लाडूंमध्ये आपण खारीक वापरलेली आहे आणि खारीक मुळातच गोड असते, त्यामुळे आपल्याला अर्धी वाटी गूळसुद्धा पुरेसा होतो. पण तुम्ही ही गुळाची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. तुम्ही बघू शकताय अगदी लो फ्लेमवरती मी हा गूळ वितळून घेते आणि अशा पद्धतीने हा गूळ आता बऱ्यापैकी वितळलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता गॅस बंद केल्यानंतर आपण जे खारीक खोबरं किंवा ड्रायफ्रूट यांचं जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सगळं मी इथे ह्या कढईमध्ये ओतून घेते. म्हणजे ह्या गुळाचा जो आपण गूळ जो वितळून घेतलेला आहे त्याच्यात हे सगळं मी टाकून घेते अशा पद्धतीने.
आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस आपण इथे बंद ठेवला आहे. गॅस फक्त आपल्याला गूळ वितळेपर्यंतच चालू ठेवायचा होता, नंतर गॅस बंद करायचा. अशा पद्धतीने हे मी सगळं एकजीव करून घेतलंय. जो गूळ आहे तो व्यवस्थित या सगळ्या मिश्रणाला लागला पाहिजे. आता हे मिश्रण थोडं कोरडं वाटतंय, त्यामुळे मी याच्यात 3 ते 4 चमचे तूप टाकून घेतलंय. हे तूप मी वितळून टाकून घेतलेलं आहे, साजूक तूप. तूप टाकल्यानंतर ह्याप्रमाणे हाताने ते एकजीव करून बघायचं आणि लाडू वळून बघायचा. जर हा लाडू वळत असेल तर ठीक, नाहीतर अजून थोडंसं तूप तुम्ही याच्यात ॲड करू शकतात. तर मी अशा पद्धतीने ह्याचा लाडू वळून घेते आणि हा लाडू अगदी सहज वळला जातोय. तुम्ही बघू शकतायत किती सुंदर हा लाडू इथे तयार झालेला आहे. तर मग अशा पद्धतीने मी बाकी सगळे लाडू इथे वळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकतायत अगदी छान हे लाडू तयार होतात. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे. 15 ते 20 मिनिटात आपले हे लाडू तयार होतात आणि आपण याच्यात पिठाचा अजिबात वापर केलेला नाहीये, त्यामुळे हे लाडू आपण उपवासात सुद्धा खाऊ शकतो. तर मग तुम्ही बघू शकतायत हे लाडू किती छान झालेले आहेत. अगदी अलगदपणे मी हे लाडू तुम्हाला तोडून दाखवते. अशा पद्धतीने खूप छान हे लाडू तयार होतात. तर मग ही होती आजची रेसिपी. तुम्हाला ती कशी वाटली मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन रेसिपीसोबत.